नमस्कार. देशभरात 7 टप्प्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहेत. खरं तर एकीकडं केंद्र सरकार अर्थात माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद साहेब हे माननीय राष्ट्रपती महोदयांना, द्रौपदी मुर्मू मॅडमना वन नेशन वन इलेक्शनसाठी प्रपोजल पाठवत आहेत, तसा तो प्रस्ताव सुद्धा दिला आहे. आणि दुसऱ्या बाजूला चालू निवडणुका मात्र इलेक्शन कमिशन हे 7 टप्प्यामध्ये देशभरात घेत आहेत. खरं तर हे कुणाच्या हितासाठी आहे, कुणाचं सरकार आणायचंय आणि कुणाला विनाकारण मदत करायची, अंतर्गत सपोर्ट करायचा आहे, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय. जर वन नेशन वन इलेक्शनसाठी केंद्र सरकार किंवा प्रशासन किंवा देशातले नागरिक त्या ठिकाणी आग्रही असताना किंवा इच्छुक असो किंवा नसताना सरकार निर्णय घेणार असेल, इलेक्शन कमिशन किंवा महामहिम माजी राष्ट्रपती त्या ठिकाणी निर्णय घेत असतील किंवा केंद्र सरकार किंवा राष्ट्रपती महोदया त्यांची त्या ठिकाणी किंवा माननीय सर्वोच्च न्यायालय असेल, हे जर त्यांच्या निर्णयावर किंवा त्यांच्या रिपोर्टवर त्या ठिकाणी भविष्यातील, बघा आता 2024 सुरू आहे म्हणजे 2029च्या निवडणुका ह्या 100% देशामध्ये एकच होतील, विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल. आणि जर असं असेलच तर मग आत्ताच का घेतल्या जात नाहीत? आज TN Seshan साहेबांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यावेळेस निवडणूक आयोग काय असतो हे त्यांच्या कठोर कायदेशीर निर्णयामुळे दाखवून दिलं. आज मात्र सगळे सरकारचे लाभार्थी आहेत का हे मी नाही म्हणत, सुप्रीम कोर्टाने मान्य म्हणजे जे ज्यांनी राजीनामा दिलाय आणि मागच्या काही 15 दिवसापूर्वी जे तत्कालीन आयुक्त म्हणून निवडणूक आयोगाचं भारताचे काम करायचे त्यांनी अचानक राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या नियुक्तीची चर्चा झाली, त्यांच्यावर सुप्रीम कोर्टाने बेकायदेशीर नियुक्ती केली म्हणून ऑब्जेक्शन झालं. तर आमच्या महाराष्ट्रामध्ये लोक चर्चा करत होते, निवडणूक जे काही आयुक्त होते जे देशाचा कारभार चालवायचे ते फक्त महाराष्ट्रासाठी तिथं बसवले होते, कारण याच निवडणूक आयोगाकडून महाराष्ट्रातला जो राजकीय पेच प्रसंग आहे, शिवसेना फोडल्याचा प्रकार आहे, राष्ट्रवादी फोडल्याचा प्रकार आहे, आणि तो कदाचित सरकारच्या बाजूनं तो निर्णय लावता यावा, लावला गेला पाहिजे. पक्षचिन्ह हे जे फुटले त्यांच्या बाजूनच हा निर्णय द्यायचा, यासाठीच त्यांना बसवलं आणि बरोबर आचारसंहिता लागणार आहे त्याच्या 8 दिवस अगोदर यांना राजीनामा द्यायला लावला. याच्यापेक्षा दुसरं आश्चर्य काहीच असू शकत नाही. पण आपला मुद्दा त्याच्या अजून पुढचा आहे. जर एका बाजूला या देशात एकच निवडणूक झाली पाहिजे, प्रत्येक मतदाराला एकाच वेळेस, मला आठवत आहे की 2000 2001-2च्या दरम्यान किंवा त्याच्या अगोदरचे काही इलेक्शन महाराष्ट्रात तरी महाविद्यालयात मी शिक्षण घेत असेल, वर लोकसभेच्या उमेदवाराला त्या ठिकाणी मतदान केलं जायचं बॅलेट पेपरवर आणि खाली विधानसभेला शिक्का मारायचे. वर कोणालाही म्हणजे वर ह्यांना मारा आणि मग खाली ह्यांना मारा, अशा पद्धतीनं निवडणुका त्या ठिकाणी चालत होत्या. मग ते महाराष्ट्रातल्या पुरत्या असतील, बाहेर नसतील, ही गोष्ट वेगळी. परंतु आता पक्षांचा, उमेदवारांचा किंवा एकंदरीत इलेक्शनवर जो काही रिपीट रिपीट खर्च केला जात होता, केला जायचा, आता तो सुद्धा खर्च वाचवण्याचा हा सगळा फॉर्म्युला असू शकतो, नाकारता येणार नाही. परंतु या देशामध्ये एक इलेक्शन त्या ठिकाणी व्हावं असं कुणाला न वाटायचं काही कारण नाही. परंतु त्याचबरोबरीनं चुकीचा माणूस आम्ही EVM मशीनवर निवडून देतोय किंवा आम्ही मतदान देतोय एका पक्षाला, मतदान जातंय एका पक्षाला, यावर सुद्धा ऑब्जेक्शन आहे. जर वन नेशन वन इलेक्शन जर माननीय महामहिम राष्ट्रपती महोदयांचे किंवा सरकारची जर इच्छाशक्ती असेल तर मग बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं, मतदान झालं पाहिजे असं प्रत्येक या देशातील मतदारांची जर अपेक्षा असेल तर त्या सुद्धा मागणीला तसा न्याय मिळाला पाहिजे. आता बघा, EVM मशीनवर जर वन नेशन वन इलेक्शन मतदान होणार असेल तर मग EVM machine हद्दपार होणार का? आजच मला काही लोकांनी सांगितलं की अमेरिकेहून वरून EVM machine मागवली गेली, मग तिकडं जर EVM मशीनवर बंदी असेल तर मग तिकडली मशीन आमच्या भारतात कशी काय चालवली जाते, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय. आणि दुसरा, जर लोकसभेचेच 200-400 एका मतदारसंघात उमेदवार असतील, आपण जास्तीची चर्चा करू, आणि 368 उमेदवाराचंच लिमिटेशन EVM मशीनला असेल आणि मग विधानसभेचे जर उमेदवार तेवढेच ताकदीनं उभे राहिले समजा, ही EVM मशीनची ब्यादच आम्हाला घालवायची म्हणून, तर मग सरकार कुठली भूमिका घेणार, प्रशासन कुठली भूमिका घेणार, इलेक्शन कमिशन हे भारताचं काय त्या ठिकाणी भूमिका घेणार, हा सुद्धा संशोधनाचा म्हणजे विषय आहे. कारण एवढे सगळे जर उमेदवार असतील तर मग काय होणार?
आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये, ह्या सगळ्या भूमिकेमध्ये मतदार म्हणून तुमची आमची जी काही नैतिक जबाबदारी आहे, आम्हाला ती जबाबदारी पार पाडायची, आम्हाला मतदान करायचंय, आम्हाला आमच्या हिशोबाने मतदान करायचंय. मग जाणीवपूर्वक निवडणूक आयोग आता केंद्र सरकारचं ऐकणार, सर्वोच्च न्यायालयाचं ऐकणार, महामहिम राष्ट्रपती महोदयांनी घेतलेल्या निर्णयाचं ऐकणार की मग देशातील मतदारांचा विचार करणार? घ्या ना मग एकाच वेळेस इलेक्शन तुम्ही घेणार आहे तर मग 5 टप्प्यातून, 4 टप्प्यातून, 7 टप्प्यात अजिबात घेतल्या नाही पाहिजे. मतदान जर घ्यायचं असेल तर देशात एकाच दिवशी देशाच्या कानाकोपऱ्यात, राज्याच्या कानाकोपऱ्यात झालं पाहिजे. याला खरं इलेक्शन म्हणायचं. असं होणार आहे का? असं होतं का? असं करण्याची हिंमत केंद्र सरकारमध्ये किंवा इतर लोकांमध्ये आहे का? लोकांना तेच पाहिजे. काय असेल ते आम्हाला एकदाच ठरवू द्या. 5 सेकंदात देशाचा प्रधानमंत्री ठरवण्याची किंवा राज्याचा मुख्यमंत्री ठरवण्याची ताकद जर मतदारांमध्ये असेल आणि एकाच वेळेस असेल तर एकाच वेळेस होऊ द्या, नाहीतर वर एका आणि खाली एक असे जर पर्याय दिले गेले, इकडच्या तारखा वेगळ्या, इकडच्या तारखा वेगळ्या, मग सगळं मतलबी वारे त्या जी काही एक्झिट पोल दाखवतात त्याच्यामध्ये विनाकारण वातावरण खराब करण्याचा सुद्धा प्रकार होतोय. या सुद्धा गोष्टीचं गांभीर्याने लक्ष खरं तर घेतलं पाहिजे. मी कालच चर्चा करत होतो आपल्याशी आणि आज सुद्धा करतो. प्रत्येक भारतीय मतदाराने मतदानाला जाताना आपला मेंदू सोबत घेऊन जायचा आहे, कारण सर्व समोरचे जे त्या कागदावरचे उमेदवार आहेत, सोयीनं कधी कोण कुठला पक्ष बदलेल, जिकडं खोबरं तिकडं चांग भलं करतील. तुम्ही मात्र त्या सगळ्यांचा विचार करायचा आणि जे जे बंडखोरी, गद्दारी आणि बेवफाई करतील मतदारांसोबत त्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी योग्य व्यक्तीला आणि योग्य पक्षालाच मतदान करायचं. बाकी कुणाला करायचं हा तुमचा व्यक्तिगत विषय, परंतु हे डेंजर आहे. म्हणून वन नेशन वन इलेक्शन असेल तर मग त्याचा विचार झाला पाहिजे. आणि हे जे 7 टप्पे, महाराष्ट्रात 5 टप्पे, हा जो विभागणी करण्याचा प्रकार आहे त्याच्यापेक्षा तारीख तिथीचा वाद आहे असं मला वाटतं. म्हणजे मतदान सुद्धा जर अशा पद्धतीने होणार असेल, आम्हाला ते अमान्य आहे. एकाच दिवशी एकाच वेळेस संपूर्ण देशभरात मतदान घ्या. ते मॅन पॉवर, ते कसं नियोजन करायचं आहे तुमचं तुम्ही करा, परंतु लोकांना फसवू नका आणि सरकारच्या हिताचे निर्णय घेऊ नका. एवढंच आमचं साधं सरळ मत आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान, जय भीम, जय महाराष्ट्र. जास्तीत जास्त शेअर करा आणि फॉलो सबस्क्राईब करा.